आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी आहे, ती म्हणजे Walmik Karadची रिमांड कॉपी N D T V मराठीच्या हाती लागली आहे. आवादा कंपनीनं खंडणी का दिली याचं स्पष्टीकरण या रिमांड कॉपीमध्ये देण्यात आलेलं आहे. एकोणीस नोव्हेंबरला कराडचा आवादा कंपनीला धमकीचा फोन आल्याची बाबही या रिमांड कॉपीमध्ये नमूद करण्यात आली आहे. कराडनं चाटेच्या फोनवरून काम बंद करण्याची धमकी या कंपनीला दिल्याचं रिमांड कॉपीमध्ये नमूद करण्यात आलं आहे. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय. Walmik Karadची रिमांड कॉपी N D T V मराठीच्या हाती लागलेली आहे आणि या सगळ्या प्रकाराचा उल्लेख या रिमांड कॉपीमध्ये करण्यात आलेला आहे. एकोणतीस नोव्हेंबरला कराडनं कंपनीच्या अधिकाऱ्यांना फोन केला, धमकी दिली. कराडनं चाटेच्या फोनवरून हा फोन केला होता आणि काम बंद करण्यासंदर्भात याच फोन दरम्यान कराडनं कंपनीच्या अधिकाऱ्यांना सांगितलं. आवादानं नेमकी खंडणी का दिली याचंही स्पष्टीकरण या रिमांड कॉपीमध्ये देण्यात आलंय. रिमांड कॉपीत काय म्हटलं आपण पाहूयात. आवादाच्या थोपटेंना परळीत दोन कोटींची खंडणी मागितली गेली आहे असं या रिमांड कॉपीत म्हणण्यात आलंय. दोन कोटींची खंडणी न दिल्यास काम बंद करण्याची धमकी कराडनं विष्णू चाटेच्या फोनवरून दिल्याचं या रिमांड कॉपीमध्ये म्हणण्यात आलंय. एकोणतीस नोव्हेंबरला कराडनं सुनील शिंदेंना फोन करून ही धमकी दिली. विष्णू चाटेच्या फोनवरून शिंदेंनी काम बंद करावं असं सांगितलेलं होतं. आवादाच्या थोपटेंना परळीत दोन कोटींची खंडणी मागितल्याचं सुद्धा या रिमांड कॉपीत म्हणण्यात आलंय. कराडने चाटेच्या फोनवरून काम बंद करण्याची धमकी दिली आहे. Walmik Karadची रिमांड कॉपी N D T V मराठीवर आपण पाहताय. या रिमांड कॉपीच्या माध्यमातून नेमका प्रकार काय घडला याचं रितसर स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. आवादानं खंडणी का दिली या संदर्भात सुद्धा भाष्य या रिमांड कॉपीत करण्यात आलंय. एकोणतीस नोव्हेंबरला कराडनं कंपनीच्या अधिकाऱ्यांना फोन केला, खंडणीची मागणी केली. कराडनं चाटेच्या फोनवरून हा फोन हे हे संभाषण केलं होतं. Walmik Karadची ही रिमांड कॉपी आहे आणि रिमांड मागितला जात असताना जी कॉपी कोर्टासमोर सादर केली गेली तीच ही कॉपी आहे. कराडने चाटेच्या फोनवरून काम बंद करण्याची धमकी दिली होती. एकोणतीस नोव्हेंबरला कराडनं हा फोन केला होता. आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना त्यानं ही धमकी दिली होती. दोन कोटी रुपये द्या अन्यथा कंपनीचं काम बंद करा अशा स्वरूपाची धमकी त्यानं या एकोणतीस नोव्हेंबरला दिली होती. पाहूयात काय म्हटलं या रिमांड कॉपीमध्ये.
एकोणतीस नोव्हेंबरला सुदर्शननं कार्यालयात जाऊन धमकावलं. Walmik Karadची रिमांड कॉपी N D T V मराठीवर आपण पाहताय. अवादानं खंडणी का दिली याचं स्पष्टीकरण N D T V मराठीवर आपण पाहताय. एकोणतीस नोव्हेंबरला कराडचा आवादा कंपनीला धमकीचा फोन आला. कराडनं चाटेच्या फोनवरून काम बंद करण्याची धमकी आवादा कंपनीच्या कर्मचाऱ्यांना दिली. Walmik Karadची ही रिमांड कॉपी आणि या रिमांड कॉपीमध्ये हा उल्लेख करण्यात आला आहे.